Wardha जिल्ह्यातील आर्वी या ठिकाणी लता दीदींचा एक अवलिया फॅन आहे. राजीव देशमुख असं त्याचं नाव आहे. ते बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहेत. अगदी बालपणापासूनच लता दीदींच्या गाण्याचे त्यांना अतिशय वेड आहे. त्यांनी चक्क लता दीदींच्या जाण्यानंतर लता दीदींना स्वरदेवताचा दर्जा देत लता दीदींचं मंदिरच बनवलेलं आहे. मंदिरात लता दीदींची आकर्षक मूर्ती आहे आणि एवढेच नाही तर या मूर्तीची देशमुख हे माता सरस्वतीप्रमाणे पूजा देखील करतात.
मंदिर म्हणजे बघा, सहा फेब्रुवारीला जेव्हा दिदी गेल्या ज्या दिवशी, त्या दिवशी मी इतका रडलो की मला म्हणजे माझ्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. म्हणजे इतका कंटिन्युएशनमध्ये माझं ते प्रोग्राम पाहणे, दिदींची अंत्यविधीचा प्रोग्राम टी व्हीवरचा पाहणे आणि रडणे, हाच कार्यक्रम चालला होता दिवसभर. त्याच्यानंतर मी एक असा विचार केला की बा दिदी तर गेल्या आता, पण दिदी शरीराने गेल्या, दिदी मनाने ह्या प्रत्येक भारतीयाच्या मनात जोपर्यंत संगीत जिवंत आहे तोपर्यंत राहतील. आणि ही कल्पना अशी आहे की बा तुम्ही एखाद्या माणसाची जर मनापासून भक्ती केली तर तुमच्या डोक्यात काहीतरी त्यांच्याविषयी एक वेगळं, म्हणून माझ्या डोक्यात निर्माण झालं की आपण दिदींचं एक आपल्या घरात किंवा एक छोटंसं मंदिर काढावं ज्याची आपण पूजाच करावी आणि ज्यांना कोणाला संगीताबद्दल काही प्रेम असेल त्या लोकांनी येऊन दिदींचं दर्शन घ्यावं, दिदींना म्हणजे नमस्कार करावा. कारण दिदी खरोखरच सरस्वतीचा अवतार जो प्रकार आहे तो दिदीच आहेत, हे मी माझ्या गाण्यातून सुद्धा सांगितलेलं आहे. दिदी नुसत्या गायिकाच नव्हत्या, तर त्या त्यांनी घरासाठी आणि समाजाकरता ज्या काही केल्या गोष्टी त्या मला फार आवडतात मनापासून. म्हणजे जसं की पाच भावांची फॅमिली त्यांनी स्वतः त्यांना सगळ्यांना स्टँड केलं, त्यांची लग्न कार्य करून दिली, स्वतः अविवाहित राहून सगळं घर त्यांनी पुढे नेलं. आज जगामध्ये मंगेशकर फॅमिली फक्त लता मंगेशकरमुळेच ओळखल्या जाते, दिदींमुळेच ओळखल्या जाते. त्यानंतर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचे वडील बिना इलाजाने त्या काळात त्यांचा मृत्यू झाला होता, म्हणून त्यांच्या नावाने दिदींनी मोठमोठे हॉस्पिटल्स काढले. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, लता मंगेशकर हॉस्पिटल ही सामाजिक कार्यातली फार मोठी त्यांची देण आहे आपल्या समाजाला. आणि दिदी ह्या नुसत्या गायिका नसून माझ्याकरता दैवत आहे. एका माणसाने कसं जगावं आणि घराकरता आणि समाजाकरता काय करावं याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे लता मंगेशकर आहे.
लता दीदींच्या गाण्याचा इतका वेड आहे की त्याच्या घराच्या अनेक वस्तूंवर लता दीदींचे फोटो आहेत. इतकंच नाही तर स्वतःच्या लग्नपत्रिकेवरही लता दीदींचा फोटो लावायला ते विसरले नाहीत.
एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आमचं म्हणजे राजीव देशमुखसोबत माझं लग्न झालं. तर लग्नाची आमची तारीख होती सव्वीस एप्रिल आणि दोन तारखेला माझा वाढदिवस असल्यामुळे मग यांनी मला एक लता दीदींच्या गाण्याची जी कॅसेट आहे ती कॅसेट मला हे सप्रेम भेट म्हणून गिफ्ट म्हणून दिली होती. तर तेव्हा आणि त्याच्या आधीपासनं.
घरच्यांच्या परिचयामधून की बा यांना गाण्याचं फारच वेड आहे आणि मी पण कलाक्षेत्राशी संबंधित असल्यामुळे गाण्यामध्ये मला पण म्हणजे म्हणता तरी येत नाही, काहीतरी आवड एक होती, कानसेन मी होती. तर गाण्याचं म्हणजे आणि माझ्या वडिलांना पण यांच्या गाण्याचं मग ती कोणी जे भेटायला यायचे त्यांना सगळ्यांना की बाबा माझे जावई एवढे छान गाणे म्हणतात, म्हणजे त्यांना खूप गर्व होता माझ्या वडिलांना आणि मलाही पण की बा एवढं छान गाणं म्हणतात हे काही बॅकग्राऊंड नसताना. तर सुरुवातीचा काळ संघर्षाचा असल्यामुळे हे पण काही फार संगीताला वेळ नाही देऊ शकले सर्व काम करून, पण गुणगुणणं म्हणजे लता दीदी जेव्हाही दोन मिनिटाचा वेळ असेल तेव्हा गाणे ऐकणं आणि ते गुणगुणणं हेच यांचा छंद होता. आणि त्यांचं ऐकून ऐकून आम्हाला पण संगीताविषयी लता दीदींविषयी भरपूरच माहिती झालेली होती. पण हे सगळं करत असताना कोरोनामुळे आम्हाला खूप यांच्या संगीताला जी झराळी मिळाली ती कोरोना पिरियडमध्ये मिळाली. आणि या सर्व दरम्यान एक छान सुंदरसं घर, एक रूम हे संगीताला देऊ शकतील एवढी सर्व कमाई यांनी करून ठेवलेली होती. त्याच्यामुळे मग आम्ही एक स्पेशल रूम संगीतासाठी केली, सर्व साहित्य त्याच्यामध्ये जमा केलं आणि तिथून मग आता लता दीदींसाठी आपल्याला काहीतरी अजून आपण करू शकतो.
मंदिर मंदिर मंदिर.
तर दीदी ज्या दिवशी गेल्या त्या दिवशी म्हणजे यांना शंभर फोन, आणि हे घरी नसताना मला की वहिनी दादा कसे आहे, दादाला खूप सांभाळा, म्हणजे सगळ्यांना संगीतामुळे लता दीदींचे किती वेडे आहे हे सर्वांना, सगळ्यांच्या परिवारातील सगळ्यांना. तर त्या दिवशी मला पण की वहिनी तुम्ही दादाला सांभाळा, सगळ्या आयांचे फोन यांच्या सगळ्या की बाई माझ्या पोराला सांभाळ बरं, आज तू किती रडत असेल. आणि नेमके हे त्या दिवशी इथे आरवीला नव्हते, तर त्याच्यामुळे जेवढे यांना फोन तेवढे मला इथे फोन की नाही तुम्ही यांना सांभाळा. मग काय करायचं लता दीदीसाठी आपल्याला नेमकं आता काय करता येईल, त्याच्यामधून मग हळूहळू ती तीव्रता आणि लता दीदी गेल्या त्या दिवशीपासनं की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं. मग सर्व ही संगीताची रूम सगळं हे होतंच, त्याच्यामुळे मग आणि मी पण त्याच्यातून मग लता दीदींचं आपण मूर्ती करू, आपण एक मंदिर करू की जेणेकरून मला तर वेड आहेच संगीताचं, पण ज्यांना कोणाला संगीताविषयी काही वाटत असेल त्यांनी इथे येऊन बसावं, साधना करावी, माझ्याच्याने जे होईल ते मी या सगळ्यांना दे देईल हे यांचं. आणि त्याच्यातून आमचं हे असं साकारत गेलं, मूर्ती बनवली आणि आज हे मंदिर अशा स्वरूपामध्ये आपल्याला.
देशमुख यांनी लता दीदींना प्रत्यक्ष भेटण्याचा बऱ्याच वर्षाआधी प्रयत्न केला होता, मात्र त्यांची भेट होऊ शकली नाही. मग त्यांनी परत एकदा लता दीदींची भेट घेतलीच आणि त्यांना जग जिंकल्यासारखं वाटलं. त्यानंतर एक दुःखद घटना त्याच्या कानावर पडली, ती म्हणजे लता दीदींचा स्वर्गवास झाल्याची. लता दीदींच्या जाण्यानंतर त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ पहिल्या जयंतीनिमित्त चक्क मंदिरच बनवलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातलं हे पहिलं मंदिर म्हणायला हरकत नाही.
धरती पर सरस्वती है लता दीदी, धरती पर सरस्वती है लता दीदी, संगीत की तपस्विनी है लता दीदी, संगीत पे किया है राज, संगीत पे किया है राज, वो है सुरों की राजकुमारी, वो है लता दीदी, संगीत की तपस्विनी है लता दीदी. जय.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.
मला गाण्याची आवड जी आहे ती वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षापासूनच निर्माण झालेली होती आणि मी दीदींचे गाणे फार मना मनापासून ऐकत होतो त्या काळामध्ये. मला दीदींचा आवाज ऐकल्यावर वेगळ्या प्रकारचं फिलिंग्ज व्हायचे की नाही, इतका सुंदर आवाज असू शकतो किंवा गाण्यात एवढे भाव आणि बोल असू शकतात. आणि त्या काळात दीदींची काही गाणी होती, जशी तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, एक आईवरचं गाणं होतं. ते शाळेत ते गाणं नेहमी म्हणायचा, टीचर लोकांना फार आवडायचं. मग असं करता करता दीदींना, माझ्या मनात दीदींना भेटायची एवढी तीव्रता वाढली की मी सातवीत असताना शाळेचं दप्तर घेऊन मुंबईला निघून गेलो होतो. म्हणजे मुंबईच्या मुंबईला जाण्याकरता निघालो होतो. पण स्टेशनवरतीच मला गाडीत बसल्यावरती पोलिसांनी पकडलं. मला विचारलं कुठं चालला? तर मी म्हटलं मी मुंबईला चाललो. कशाला चालला? म्हटलं लता मंगेशकरांच्या घरी चाललो. तो म्हटला तुला घर माहीत आहे का? म्हटलं नाही. तर म्हटला तू मूर्ख आहे का, शाळाची दप्तर घेऊन तू कुठंतरी निघाला. त्यांनी मला पकडून स्टेशनला आणून सोडलं आणि मी घरी परत येऊन गेलो. पण दीदीला भेटण्याची तीव्रता जी होती ती तशीच कायम होती. मग बाराव्या वर्गात असताना मी परत एक माझ्या डोक्यात एक प्लॅन आला. तर मी एक दिदींचं एक पेंटिंग होतं माझ्या मित्राकडून काढून घेतलं एक, त्या काळातलं एक छान पेंटिंग होतं. ते पेंटिंग घेऊन मी मुंबईला जायचं ठरवलं आणि मी गेलो, मुंबईला पोचलो. पण मला दिदींचं घर माहीत नव्हतं. मग मी लोकांकडून एक दोन पते विचारून असं थोडं माहिती करून घेतली आणि दिदींच्या घरी पोचलो सकाळी दहा साडेदहाला. माझ्या गळ्यात एक शबनम होती आणि मी दिदींची वाट पा म्हणजे त्या वॉचमनकडे गेलो दिदींना भेटायचं म्हणून सांगायला. तो वॉचमन मला म्हणला की दिदी फॉरेनला गेल्या म्हणे बेटा, इथं नाही आहे. मला वाटलं हे कुणाला पण सांगत असतील असं बा गेल्या म्हणून असतील कदाचित. तर मी दहा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत मी तिथंच त्या झाडाखाली एकदा बसून राहिलो होतो. प्रभुकुंज नावाची त्यांची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या समोर. तर चार वाजता शेवटी आर डी बर्मनचे ड्रायव्हर आशा भोसलेंना घ्यायला आले होते. तर तो वॉचमन त्या ड्रायव्हरला घेऊन माझ्याकडे आला आणि मला म्हटला की बाबा हे यांना विचारा दिदी इथं आहेत का नाही, तर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर. तर त्यांनी सांगितलं नाही म्हणे बेटा ते याला गेले आहे, दिदी मुंबईला नाही आहे, टूरला गेलेलं आहे, तर ते एक महिन्यानंतर येतील. तेवढ्यात आशा भोसले खाली आल्या. मग त्या ड्रायव्हर म्हणे ताई यांना सांगा म्हणे, याला सांगा हा दिदींना भेटायला आलेला आहे मुलगा.
मग आशाताई माझ्याकडे आल्या, म्हणजे काय रे बेटा काय? म्हटलं मला दीदींना भेटायचं आहे आणि दीदीकरता मी एक पेंटिंग काढून आणलेलं आहे. मग ते म्हणे बघू मला. मग त्यांनी पाहिलं ते, बरं म्हणे दीदी नाही आहे, तुम्हाला दिलं चालेल का? मी म्हटलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि अशा प्रकारे ते पेंटिंग मी आशा भोसलेकडे देऊन टाकलं. मग एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये दीदींचा एक पुण्यात प्रोग्राम होता, कॉन्सर्ट होती एक मोठी, आणि त्या कॉन्सर्टला जायचं मी ठरवलं की आता दीदीला भेटायचं आहे आणि कॉन्सर्टचा प्रो हा प्रोग्राम पण बघायचा म्हणजे. आणि मी दीदीचं त्या कॉन्सर्टचं तिकीट काढून बाकायदा तो प्रोग्राम अटेंड केला. आणि प्रोग्राम अटेंड केल्यावरती दीदींचा एक सत्कार होता पुणे महानगरपालिकेतर्फे, त्या त्या ठिकाणी दोन मिनटं दीदींना मी भेटलो आणि दीदींच्या पायाला हात लावून नमस्कार केला. ही माझी त्यावेळची सत्याऐंशी साली दीदींना मी त्यांना माहीत नाही त्यांना, पण मी त्यांना भेटलो हे मला माहिती आहे. त्या तेव्हा फोटो वगैरे त्यावेळचा काही नाही. त्यानंतर मग मला ब्याण्णव त्र्याण्णव साली एक असा योग आला की एक दोन मिनटं मी दीदींना भेटलो. त्यानंतर दीदींची माझी नंतर कधीच भेट झाली.